लातूर लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न माजी खासदार प्राध्यापक डॉक्टर ॲडव्होकेट सुनील बळीराम गायकवाड यांना त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक व राजकीय क्षेत्रातील बहुमूल्य योगदानाबद्दल राष्ट्रीय रत्न समाजभूषण जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. अमरावती येथील कलाजीवन संस्थेच्या वतीने पुण्यातील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृहात आयोजित भव्य सोहळ्यात हा सन्मान देण्यात आला आहे.
काम हे अतिशय चांगल्या पद्धतीने, म्हणजे समाजाला आपण देणं आहोत, समाजाचं काहीतरी आपलं देणं आहे या उद्देशाने समाजात जे चांगलं काम केलेले हिरे आहेत, रत्न आहेत, अशांना शोधून त्यांनी राष्ट्रीय रत्न पुरस्कार या ठिकाणी जीवन गौरव पुरस्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि विशेष म्हणजे कार्यक्रमाचे सगळे पाहुणे इथे उपस्थित आहेत. बहुतेक कार्यक्रमामध्ये आता मी बरेच कार्यक्रम करतो, कार्यक्रमाला जे निमंत्रित असतात ते अनुपस्थित असतात आणि एखादीच त्यातला निमंत्रित पाहुणा आणि आयत्या वेळी दुसरे पाहुणे असतात, परंतु आपण सगळे उपस्थित झालात त्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. खरं तर माणूस हा म्हणजे.